नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी नोकरी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा महावितरण विभाग भरती प्रश्नसंच पाहणार आहोत. यामध्ये मुख्यतः आपण महावितरण सोबतच महापारेषण या दोन पदासाठी किंवा या दोन भरतीसाठी तांत्रिक प्रश्नसंच या ठिकाणी पाहत आहोत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण विद्युत सहाय्यक तांत्रिक सराव प्रश्नसंच पाहत आहोत. यामध्ये आपण एकूण पंचवीस प्रश्न घेतलेले आहेत. त्यापैकी वीस प्रश्न आहेत तांत्रिक प्रश्न आणि पाच प्रश्न आहेत मराठी व्याकरणावरती. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर पी डी एफ डाउनलोड करायचे असतील तर मराठी नोकरी या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे आणि व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. तर दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला दिलेल्या आहेत, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे डेली आपल्याला अशाच पद्धतीचे व्हिडिओज हे पाहायला मिळणार आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, सिंगल फेज ट्रान्समिशनच्या तुलनेत थ्री फेज ट्रान्समिशनची कार्यक्षमता किती असते? प्रश्नाचं जर उत्तर येत असणार ना तर तीन ते पाच सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून देण्याचा प्रयत्न करा. प्रश्न काय विचारलाय की सिंगल फेज ट्रान्समिशनच्या कंपॅरिझनमध्ये थ्री फेज ट्रान्समिशनची जी कार्यक्षमता आहे ती किती आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा पर्याय क्रमांक दोन, तर जास्त असणार आहे. कशाची? सिंगल फेज ट्रान्समिशनच्या कंपॅरिझनमध्ये थ्री फेज जे आहे तर त्याच्या ट्रान्समिशनची जी क्षमता आहे ती जास्त असणार आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा आहे, ज्या मीटर्समध्ये हवेच्या सहाय्याने पॉइंटर स्केलवर लव-, लवकरच स्थिर करता येत असल्यास त्याला डॅश डॅम्पिंग प्रेरण असं म्हणतात. पहा, या ठिकाणी एक आपल्याला व्याख्या विचारलेली आहे. व्याख्या कशाची आहे तर ज्या मीटर्समध्ये हवेच्या सहाय्याने पॉइंटर स्केलवर स्थिर करता येत असल्यास त्याला कोणत्या प्रकारचे डॅम्पिंग प्रेरण असं म्हटलं जातं? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तर एअर डॅम्पिंग. लक्षात ठेवा, एअर डॅम्पिंग प्रेरण त्याला म्हटलं जातं. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तीन आहे, धातूच्या पाईपला डॅश लावून गंजण्यापासून वाचवला जातो. जो धातूचा पाईप असतो तर त्या धातूच्या पाईपाला असं काय लावलं जातं की त्यापासून तो गंजत नाही किंवा त्याला गंजण्यापासून वाचवलं जातं. तर त्यावरती लक्षात ठेवायचं गॅल्व्हनायझिंग त्याच्यावरती केलं जातं. म्हणजेच ऑप्शन क्रमांक तीन, चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न चौथा आहे, बेकरीमध्ये खाद्यपदार्थ कडक करण्यासाठी डॅश लॅम्प वापरतात. या ठिकाणी लॅम्प विचारला आहे. हा प्रश्न आपल्याला विचारला होता की कोणतं रसायन किंवा कोणतं पावडर वापरलं जातं असं विचारलं होतं. पण या ठिकाणी प्रश्न काय विचारलाय की बेकरीमध्ये खाद्यपदार्थ जे असतात, खाण्याचे पदार्थ, ते कडक करण्यासाठी कोणत्या प्रकारचा लॅम्प वापरला जातो? तर यामध्ये मित्रांनो कार्बन फिलामेंट, ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. पहा, कार्बन फिलामेंटचा लॅम्प जो आहे तो वापरला जातो, ऑप्शन क्रमांक दोन.
प्रश्न क्रमांक पाचवा आहे, थ्री फेजची पॉवर मोजण्यासाठी एक वॅटमीटर पद्धत कोणत्या लोडसाठी वापरली जाते? पहा या ठिकाणी हा देखील प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. थ्री फेजची जी पॉवर आहे तर ती मोजण्यासाठी एक वॅटमीटर पद्धत कोणत्या लोडसाठी वापरली जाते? तर ती लोड कोणत्या लोडसाठी वापरली जाते? तर बॅलन्स लोडसाठी. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक सहावा आहे, स्टार्टरमधील स्टार्टिंग रेझिस्टन्स हा मोटारच्या स्टार्टिंगला कोणत्या सर्किटमध्ये जोडला जातो? प्रश्न लक्षात ठेवा. प्रश्न काय आहे की स्टार्टरमधील स्टार्टिंग रेझिस्टन्स जो आहे तर तो मोटारच्या स्टार्टिंगला कोणत्या सर्किटमध्ये जोडला जातो? तर तो जोडला जातो लक्षात ठेवा आर्मेचरच्या सिरीजमध्ये. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक सातवा आहे, घरगुती वायरिंग इन्स्टॉलेशनमध्ये मेन स्विच म्हणून कोणत्या स्विचचा उपयोग केला जातो किंवा कोणतं स्विच वापरलं जातं? कशामध्ये? घरगुती वायरिंगच्या इन्स्टॉलेशनमध्ये मेन स्विच म्हणून कोणतं स्विच वापरलं जातं? तर त्या ठिकाणी वापरलं जातं ऑप्शन क्रमांक एक तर डबल पोल स्विच. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. मित्रांनो प्रश्न पहा कसा आहे हा, तर घरगुती जी वायरिंग आहे तर त्याच्या इन्स्टॉलेशनमध्ये जे मेन स्विच आहे तर त्या स्विचला कोणत्या स्विच वापरलं जातं? Double pole switch. प्रश्न क्रमांक आठवा आहे, फ्लेमिंगच्या उजव्या हाताच्या नियमानुसार अंगठा, पहिले बोट व मधले बोट यांच्यामध्ये किती अंशांचा कोन असायला पाहिजे? प्रश्न लक्षात ठेवा, फ्लेमिंगचा जो नियम आहे, फ्लेमिंग रूल जो आहे त्यानुसार हा आपल्याला प्रश्न विचारला आहे की फ्लेमिंगच्या उजव्या हाताचा जो नियम आहे तर त्या नियमानुसार अंगठा, पहिले बोट आणि मधले बोट यांच्यामध्ये किती अंशांचा कोन तयार होणं गरजेचं आहे किंवा किती अंशांचा कोन असावा? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार, तर तिन्ही बोटे एकमेकांच्या नव्वद अंशामध्ये असणं गरजेचं आहे. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक नववा आहे, सारख्याच किमतीचे दोन रेझिस्टन्स पॅरललमध्ये जोडल्यास रेझिस्टन्स किती होईल? पहा प्रश्न काय विचारलाय की सारख्याच किमतीचे म्हणजे सारख्याच सिस्टमचे असणारे दोन रेझिस्टन्स पॅरलल म्हणजे समांतर जोडले गेले तर रेझिस्टन्स किती होईल? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक तीन, तर पहिल्यापेक्षा अर्धा रेझिस्टन्स होणार आहे. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दहावा आहे, थ्री फेज फोर वायर या पद्धतीमध्ये जर अर्थिंग वायरचे कनेक्शन लूज झाले असेल तर लोडला मिळणारे लाईन व्होल्टेज कसे असणार आहे? प्रश्न थोडासा समजावून घ्या. प्रश्न काय आहे की थ्री फेज आणि फोर वायर पद्धत जर जी आहे तर त्या पद्धतीमध्ये अर्थिंग वायरचं कनेक्शन जर लूज झालं तर ते मिळणारा जो लोड आहे किंवा लोडला मिळणारी जी लाईन आहे तर त्या लाईनचं व्होल्टेज किती असणार आहे किंवा कसं असणार आहे, तर ते व्होल्टेज असणार आहे पहा जास्त. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक अकरा आहे, गॅस डिस्चार्ज लॅम्पमध्ये पूर्ण प्रकाशित होण्यासाठी वेळ लागतो, डॅश लॅम्पला जास्त वेळ लागतो. पहा म्हणजे म्हणजे कोणता लॅम्प आहे की त्याला प्रकाशित होण्यासाठी जास्त वेळ लागतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तर निऑन गॅस लॅम्प जो आहे तर त्याला प्रकाशित होण्यासाठी जास्त वेळ लागतो, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बारा आहे, चुंबकीय क्षेत्रात जेव्हा कंडक्टर फिरवला जातो तेव्हा त्यामध्ये कशामुळे व्होल्टेज निर्माण होते? मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. प्रश्न हा विचारला होता आपल्याला I T आयच्या इलेक्ट्रिशियन पदासाठी. ज्या चुंबकीय क्षेत्रामध्ये जेव्हा कंडक्टर फिरवला जातो तेव्हा त्यामध्ये कशामुळे व्होल्टेज निर्माण होत असते? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार, तर इंडक्शनमुळे त्यामध्ये व्होल्टेज जे आहे हे तयार होतं. कधी तयार होतं? ज्यावेळी चुंबकीय क्षेत्रामध्ये कंडक्टर फिरवला जातो. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तेरा आहे, जेव्हा डिफ्लेक्टिंग प्रेरणा करण्यासाठी डॅश परिणामाचा वापर केलेला आहे. प्रश्न लक्षात ठेवा, डिफ्लेक्टिंग प्रेरणा करण्यासाठी कोणत्या परिणामाचा वापर केला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तर इलेक्ट्रिक करंटच्या परिणामाचा वापर केला जातो पहा डिफ्लेक्टिंग प्रेरणा करण्यासाठी. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौदा आहे, कोणताही पदार्थाचा इलेक्ट्रिक रेझिस्टन्स कोणत्या घटकावर अवलंबून असतो? या ठिकाणी प्रश्न थोडासा नोट करून घ्या. तर कोणत्याही पदार्थाचा इलेक्ट्रिक रेझिस्टन्स जो आहे तो खालीलपैकी कोणत्या घटकावरती अवलंबून असतो? तर तो असतो पहा ऑप्शन क्रमांक चार, तर वरीलपैकी सर्व, म्हणजे वरील जेवढे काही घटक आहेत त्या घटकांवरती रेझिस्टन्स हा अवलंबून असतो. यामध्ये पदार्थाची लांबी असेल, पदार्थाची जाडी असेल, पदार्थाचा धातू असेल किंवा पदार्थाचं तापमान असेल, या सर्वांवरती अवलंबून असतो पहा रेझिस्टन्स. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, थ्री फेज सिस्टीममध्ये जर लोड बॅलन्स असेल तर प्रत्येक फेजच्या लोडने खर्च केलेली पॉवर डॅश असते. हा देखील प्रश्न इम्पॉर्टंट आहे. आणि मित्रांनो, यामध्ये जेवढे काही महत्त्वाचे आपण पहिले वीस प्रश्न घेतलेले आहेत तांत्रिक प्रश्न, हे सर्वच्या सर्व प्रश्न आपल्याला खूप महत्त्वाचे ठरणार आहेत. त्यामुळे आपण काय केलेलं आहे, आपण एक पीडीएफ देखील प्रोव्हाइड केलेली आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. प्रश्न परत एक वेळा पहा, थ्री फेज सिस्टीममध्ये जर लोड बॅलन्स असेल तर प्रत्येक फेजच्या लोडने खर्च केलेली पॉवर ही डॅश असते. तर ती कशी असते? तर समान म्हणजेच सारखी असते. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सोळा आहे, विद राष्ट्रीय विद्युत कोडनुसार वॉशिंग भाग युनिट व स्विच बोर्डमध्ये सोळाशे वॅटचे चार पॉईंट कमीत कमी किती अंतर असले पाहिजे? हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. राष्ट्रीय विद्युत कोडनुसार वॉशिंग भाग युनिट जो आहे त्याच्या स्विच बोर्डमध्ये सोळाशे वॅटचे चार पॉईंटवर कमीत कमी किती अंतर असलं पाहिजे? तर त्यामध्ये दोन पॉईंट पाच मीटर म्हणजेच अडीच मीटर अंतर हे कमीत कमी असणं गरजेचं आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न सतरावा आहे, जनरेटरच्या फिरत्या आर्मेचर कंडक्टर्सला स्लिपरिंग जोडल्यास आउटपुट कोणता करंट मिळतो? आपल्याला काय विचारलं या ठिकाणी? Output current. मित्रांनो, हा प्रश्न समजावून घ्या. प्रश्न काय विचारलाय? जनरेटरच्या फिरत्या आर्मेचर कंडक्टर्सला स्लिपरिंग जोडल्यास आउटपुट कोणता करंट मिळतो? तर त्या ठिकाणी कोणता करंट आउटपुट येतो? तर ऑप्शन क्रमांक एक तर अल्टरनेटिंग करंट, म्हणजेच आपण त्याला एसी करंट म्हणतो. तर हा एसी करंट त्या ठिकाणी आपल्याला आउटपुट म्हणून मिळतो. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अठरा आहे, वायर्स व कंडक्टर्स यांमधील इन्सुलेशन रेझिस्टन्स कमी असेल तर डॅश वाहतो. यामध्ये काय वाहतो असा आपल्याला प्रश्न आहे. कशामधील? वायर्स व कंडक्टर्स मधील जे इन्सुलेशन रेझिस्टन्स आहे जेव्हा तो कमी असेल त्यावेळी डॅश वाहतो, म्हणजेच काय वाहतो तर लिकेज करंट जो आहे तो त्यावेळेस वाहत असतो. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न एकोणवीस आहे, निऑन साइन लॅम्पमध्ये निळ्या रंगाचा प्रकाश मिळवण्यासाठी डॅश फ्लोरोसेंट पावडर वापरले जाते. या ठिकाणी प्रश्न थोडासा समजावून घ्या, कारण हा प्रश्न एकदम आपल्याला लोकल पद्धतीने प्रश्न विचारलेला आहे. निऑन साइन लॅम्पमध्ये निळ्या रंगाचा प्रकाश जर आपल्याला मिळवायचा असेल तर कोणते किंवा डॅश फ्लो फ्लोरोसेंट पावडर त्या ठिकाणी वापरलं जातं? तर त्या ठिकाणी कोणतं वापरलं जातं लक्षात ठेवायचं मित्रांनो, कॅल्शियम टंगस्टेट. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे, कॅल्शियम टंगस्टेट. ऑप्शन चार उत्तर होईल. यानंतरचा आपला प्रश्न आहे पहा, ट्रान्सफॉर्मरच्या सेकंडरी वाइंडिंगमध्ये निर्माण होणारे व्होल्टेज कोणत्या बाबीवरती अवलंबून असते? मित्रांनो, हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे, कारण I T I साठी हा प्रश्न आपल्याला दोन वेळा विचारण्यात आला होता. प्रश्न काय आहे? ट्रान्सफॉर्मरच्या सेकंडी सेकंडरी वाइंडिंगमध्ये निर्माण होणारे व्होल्टेज कोणत्या बाबीवरती अवलंबून असते? तर ते असते अवलंबून पर्याय क्रमांक एक तर प्रायमरी व सेकंडरी टर्न रेशोवरती हे अवलंबून असतं. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण एकवीस ते पंचवीस हे जे पाच प्रश्न आहेत ते पूर्णपणे मराठी व्याकरणावरती घेतलेले आहेत, त्यामुळे हे जे पाच प्रश्न आहेत हे देखील आपल्याला थोडेसे महत्त्वाचे ठरणार आहेत. पहा, मुंबईहून बाबांचे पत्र आले आहे. अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायची आहे आणि मुंबईहून हा जो शब्द आहे तर हा अधोरेखित केलेला शब्द आहे, याची विभक्ती कोणती असणार आहे? पर्याय क्रमांक दोन तर पंचमी ही त्याची विभक्ती आहे. पंचमी कशामुळे आहे? तर दिलेलं जे वाक्य आहे या वाक्यामधील मुंबईहून या शब्दाला हून हा पंचमीचा विभक्तीचा प्रत्यय लागलेला आहे, म्हणजेच हे पंचमी विभक्ती असणार आहे. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बावीस आहे, मुलांनो सर्वजण रांगेत उभा राहा. यावरील वाक्यामध्ये क्रियापदाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. पहा, मुलांनो सर्वजण रांगेत उभा राहा, तर या वाक्यामधील क्रियापदाचा प्रकार कोणता आहे? या ठिकाणी काय केलेलं आहे तर एक आज्ञा दिलेली आहे, सर्वांनी उभं राहणं म्हणजे ही एक आज्ञा झाली, म्हणजेच आज्ञार्थी क्रियापद या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक तीन. तर मित्रांनो याच्याविषयी काही महत्त्वाच्या नोट्स आहेत, त्या नोट्स पहा, कारण आपल्याला परीक्षेमध्ये त्या देखील एखादा प्रश्न त्यावर विचारला जाऊ शकतो.
आज्ञार्थी क्रियापद म्हणजे काय आहे? तर क्रियापदाच्या रूपावरून आज्ञा, विनंती, प्रार्थना, आशीर्वाद, सल्ला किंवा उपदेश किंवा मागणी, सौम्य आज्ञा, अनुमोदन आज्ञा याचा बोध जर होत असेल तर त्याला आज्ञार्थी क्रियापद असं म्हणतात. आणि दिलेल्या वाक्यामधून आज्ञेचा बोध होतो म्हणून आज्ञार्थी क्रियापदाचे हे वाक्य आहे. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या ठिकाणी उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, जर अभ्यास केला तर पास व्हाल. वरील वाक्याचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. तर हे कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? जर अभ्यास केला तर पास व्हाल. या ठिकाणी काय विचारलंय की आपल्याला एक कंडिशन दिलेली आहे. काय कंडिशन आहे? जर अभ्यास केला तर पास व्हाल म्हणजेच काय, तर या ठिकाणी आपल्याला एक सिग्नल म्हणजेच काय तर संकेत दाखवलेला आहे, म्हणजेच संकेत बोधक प्रकार असणार आहे वाक्याचा. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. या प्रश्नावरती काही नोट्स आहेत महत्त्वा तर महत्त्वाच्या, तर पहा दिलेल्या वाक्यामध्ये तर हे उभयान्वयी अव्यय वापरून हे वाक्य जोडलं गेलं आहे आणि वाक्यातील क्रियापदावरून संकेताचा बोध होतो म्हणून हे संकेतबोधक वाक्य आहे. ऑप्शन क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, गतिमान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? आणि मित्रांनो आपण टी सी एस आणि I B P S यांच्या पॅटर्ननुसार जवळपास दोनशे समानार्थी शब्द आणि दोनशे विरुद्धार्थी शब्द एका व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण जॉईन करा आणि प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळवा. तर नीतिमान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय होतो? तर त्याचा विरुद्धार्थी शब्द होईल ऑप्शन क्रमांक तीन, तर दुराचारी. लक्षात ठेवा, अविचारी विरुद्धार्थी शब्द आहे विचार, सदाचार आणि त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे दुराचार, आणि गतिमान सॉरी नीतिमान त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे दुराचारी. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. या व्हिडिओचा शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंचवीस, सुंदर फूल अधोरेखित शब्दाचे लिंग आपल्याला ओळखायचं आहे. पहा आपण काय म्हणतो, सरळ सरळ उत्तर सापडून जाते. पहा ते सुंदर फूल, ते म्हणजे काय तर नपुसक लिंगी हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी जर पुल्लिंगी तो असता, तो मुलगा, तर तो पुल्लिंगी झाला, ती मुलगी म्हणजे ती स्त्रीलिंगी झाली. पण या ठिकाणी काय की ते सुंदर फूल, ते म्हणजे काय तर नपुसकलिंगी. एखाद्या नामावरून नर किंवा मादी असा कोणताच बोध होत नसेल तर ते नपुसकलिंगी असते. आणि तृतीय पुरुष एकवचनी ते हे सर्वनाम ज्याच्यासाठी वापरले जाते त्याला नपुसकलिंगी म्हणतात. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मित्रांनो हे आहेत पहा महत्त्वाचे पंचवीस प्रश्न. या पंचवीस पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मराठी नोकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण मित्रांनो आपण या ठिकाणी प्रत्येक व्हिडिओची पीडीएफ आपण टेलिग्रामद्वारे पोस्ट करत असतो. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.